मस्त एक एकच नंबर झाले ते, मऊ लुसलुशीत. हे बघा, गरम आहे, पोळतंय. चला तर मग ह्याला काय काय लागतंय ते बघून या, बघून घेऊया साहित्य. आणि चला रेसिपीला सुरुवात करूया. एकच नंबर लागते, भन्नाट असं खायला चव ह्याची. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज मस्त असा एक गव्हाच्या पिठापासून, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ दोन्हीपासून एक मस्त मऊसूत लुसलुशीत आपण एक नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहे. जिभेवर ठेवताच विरघळता. चला तर मग बनवूया. हे बघा, एक भांडं घेतलं मी, त्याच्यामध्ये हे पीठ टाकून घेते. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, हे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याला थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करून घेऊया. हे असं एकत्र करूया, एकजीव करून मस्त थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आपण. एकदाच पाणी घालायचं नाही, जास्त गुटळ्या होत्यात पिठात, त्याच्यामुळं ना थोडं थोडं पाणी घालून मी अशा पद्धतीनं कालून घेते. मी मस्त असं ह्या पिठाचं काय बनवते ते वेगळा पदार्थ तुम्ही बघा, पुढे दाखवते तुम्हाला. सकाळच्या नाश्त्याला असो किंवा जेवणामध्ये असो, लहानांपासून मोठ्यांना आवडणारा, पोटभर जेवण होणारा, सगळ्यांना आवडेल असा पदार्थ आहे हा. हे बघा, आता आपलं पीठ मिक्स झाले कालून. आता आपण जाडसर वाटलेलं थोडंसं जिरा पावडर टाकूया. बारीक नाही वाटायचं, जाडसरच वाटायचं, कारण की दाताखाली चांगलं लागतं खाताना चवीला. आणि लसणाचे एक दहा बारा पाकळ्या लसूण ठेचून घेतलं आहे मी. हे बघा, असं टाकून घ्यायचं ते पण. त्याच्यात सोडा बिडा काय वापरायचं नाही, असंच करायचं. आणि मीठ ना आपण करताना घालायचं, आता अगोदर मीठ नाही टाकायचं ह्याच्यात. हे बघा, असं ह्या पद्धतीनं कालवून ना एकच नंबर लागते नाश्ता खायलाही, पोटभर आहे खाणं. ह्याला एका एक दहा मिनिटाला रेस्ट करण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू ह्याच्यासोबत खायला.
त्याच्यासोबत खायला आपण हे आता गुळवणी करूया. आता कसं आंब्याचं सीझन चालू झाले, तुम्ही आंबे असले तर आंब्याचा आमरससुद्धा करून खाऊ शकता त्याच्यासोबत. आता मी आंबे नाही आहेत माझ्याकडं, मी गुळाची गुळवणी करणार आहे. गूळ टाकून गुळामध्ये सुंठ बडीशोपाचं पावडर टाकला, विलायची टाकली की मस्त आपलं एकच नंबर लागते गुळवणी खायला. त्याच्यासोबत झकास लागतो, अप्रतिम अशी चव लागते. हे बघा, मी गूळ टाकून घेते त्याच्यात. हे बघा, असं ह्या पद्धतीनं मी गूळ टाकून घेते. थोडं जाडसर असलं तरी पण काही नाही, कसं पाण्यामध्ये विरघळते गूळ. थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. गोडाचा पदार्थ म्हटलं ना मीठ तरी लागणारच. थोडंसं मीठ टाकून घेते. हे विलायचीची पावडर टाकून घेते मी थोडीशी. हे बघा, चांगलं ह्याला असं मिक्स करून घ्या. हे सुंठ बडीशोपाचं पावडरसुद्धा टाकून घेऊया. हे बघा, मस्त आपले एकच नंबर लागते गुळवणी खायला. तुम्ही आंब्याच्या आमरसासोबत सुद्धा खाऊ शकता, एकच नंबर लागते परफेक्ट, चवीला असं भारी टेस्ट. चला आता आपली गुळवणी पण उकळले, त्याला साईडला काढून ठेवूया. तोपर्यंत आता दहा मिनटं झालं, आपलं पीठ पण रेस्ट. हे बघा, आता चांगलं आपलं पीठ पण मुरलंय. आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊया ह्याच्यात. कमी जास्ती तुमच्या तुमच्या ह्याच्यानुसार टाका मीठ. ह्याला चांगलं हलवून घेऊया. मस्त असं आपलं बॅटर झालंय, एकच नंबर. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं एकच नंबर बनणार आहे आपली धिरडी. चला आता झालाय, आपण आता ब्रशने तेल लावून घेऊया याला. मस्त असं तवा गरम झालाय, चांगलं तेल लावून घ्यायचं ह्याला. एकदा तेल लावलं ना नंतर तेल लावायची गरज सुद्धा नाही. हे बघा, अगोदर असं साईडनं टाकायचं. कसं आहे, मध्ये तवा गरम होते, साईडनं होत नाही, त्याच्यामुळं अगोदर असं साईडनं टाकायचं.
आपली धिरडी मस्त एकच नंबर होते, जाळीदार. हे बघा, बघू शकता तुम्ही, मऊ लुसलुशीत एकच नंबर, जिभेवर ठेवताच विरघळते. कसं आहे, जाळ जरा लागत नाही चौकड, मग असं जरा थोडं थोडंसं गॅसला फिरवून घ्यायचं तव्याला, सॉरी तव्याला हे असं थोडं थोडंसं फिरवून घेतलं ना मग ते चौकड भाजतंय. मी तुम्हाला पूर्ण असं दाखवते, व्हिडिओ स्किप न करता बघू शकता तुम्ही. हे बघा कसं जिकडं कच्चं राहतंय तिकडं थोडंसं निघत नाही, पहिला आहे त्याच्यामुळं. हे बघा मस्त असं बघू शकता. हे बघा आपले धिरडे एकच नंबर झाले. ह्या पद्धतीने असं धिरड्या करायचं, खायला खूप चव लागते, मस्त चवीला टेस्ट भारी. ह्याला पलटी सुद्धा घालायची गरज नाही, एका साईडनं भाजलं की झालं. हे बघा मस्त असं एकच नंबर आपले धिरडे झाले. हे बघा बघू शकता तुम्ही. याच पद्धतीनं असं सगळे मी बनवून घेते. हे बघू शकता तुम्ही. हे बघू शकता मस्त अशी जाळी किती चांगली पडली आहे. रात्री मोबाईल बंद पडल्यामुळं मला सगळा व्हिडिओ दाखविता आला नाही. हे बघा मस्त असं झाले आपले रेसिपी परफेक्ट, एकच नंबर झाले. असं ह्या पद्धतीनेच मी सगळे करून घेतले. हे बघा मस्त असं आपल्या धिरड्या बनवून तयार आहे ते. मस्त एक, एकच नंबर झाले ते, मऊ लुसलुशीत. हे बघा.